समता परिषदेच्या देण्यात चार दिवसांपासून अमोल उपोषण हे सुरू होतं अखेर छगन भुजबळांच्या आदेशाने उपोषणाला तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे मराठा समाजाचे नेते मनोज पाटील यांनी मुंबई येथे ओबीसीच्या आरक्षणाच्या कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशा मागणी करीता आंदोलन करीत असतात त्यांच्या विरोधात धुळ्यात महात्मा फुले समता परिषदेचे उमेश महाजन व त्यांच्या आरक्षण देऊन अशी मागणी करत सुरू केले होते मात्र काल महात्मा फुले समता परिषदेने हे आंदोलन छगन भुजबळ यांच्या आदेशाने तुर्तास मागे घेतलाय मनोज रांगे पाटील यांच्या जरी काही मागण्या मान्य झाल्या असल्या तरी त्यांना देण्यात आलेल्या विधायक ही विधानभवनात पारित झालेली नाहीये त्यामुळे ओबीसी आरक्षणाला कुठलाही अजूनपर्यंत धक्का लागलेला नाहीये मात्र येणाऱ्या काळात मराठा समाज जर ओबीसी आरक्षणाचे वाटेकरी होणार असतील तर आमचे नेते छगन भुजबळ यांचे आदेशाने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा उमेश महाजन यांनी यावेळी आहे नमस्कार मी उमेश महाजन मातमोबले समता परिषदेचा महानगर प्रमुख धुळे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आणि भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवून मी शनिवारपासून आंदोलनास सुरुवात केली होती आ, बेसिकली मला आंदोलन दोन तीन तासासाठीच करायचं होतं आणि की जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या घरी उपसमितीची सभा घेत आहे आणि मला असं तेव्हा कळलं की काहीतरी गडबड होणार आहे आरक्षणासंदर्भात आपल्या मला असं वाटलं नाही स्वयंस्फूर्तेने मी आणि माझे बंधू धीरेश भाऊ माळी पैलवान आम्ही दोघंच घर पावसात तिथे दोन तास ठिया मांडून बसलो उपोषणासाठी आणि त्यानंतर माझं अण्णामाळी सरांशी देवेंद्र बापू पाटलांशी बेन अप्पा बिरारींशी आणि आमचे जिल्हाध्यक्ष राजेश बाबुल यांच्याशी संपर्क झाला आणि त्या दरम्यान मग मी असा निर्णय घेतला नंतर की जोपर्यंत काही ठोस हालचाली होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण करायचे आणि त्या दिवसापासून मी आमरहण उपोषणास क्युआन क्लब येथे पोलीस प्रशासनाने मला महात्मा फुलेपुत्रापासून विनंती केली की तुम्ही क्युआन क्लब येथे जावा आणि तिथे उपोषणासाठी बसावा तेव्हापासून मला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेल्फी जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर बहुमाळी यांच्या सहकार्याने मला तिथे जागा उपलब्ध दे करून देण्यात आली त्या रात्रीनंतर राजेश बागुल यांचं सहकार्य मिळालं आमची टँक जे आमचे म्हणतो आमचे महात्मा फुले विचारवंताचे आमचे ज्येष्ठ विचारवंत आणि आमचा बॅकबोन असलेले प्राध्यापक अण्णा गजमल माळी सर यांचं गायडन्स मिळालं त्यांची प्रेरणा मिळाली आज आपण सोडत उपोषणाने उपोषणास सुरुवात केली आणि आज उपोषण चौथ्या दिवशी आहे आज उपोषण सोडण्याचं कारण म्हणजे आज न, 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 आ, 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 ना मान्य नामदार भुजबळ साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि तुर्तास स्थगिती करण्यास सांगितलेलं आहे आणि नाशिक येथे आमचे विभागीय प्रदेशाध्यक्ष श्री कर्डक साहेब आमचे नेते दिलीपांना खैरेसाहेब यांच्याशी चर्चा करून उपोषण तुर्तास स्थगिती करण्याचा निर्णय घेतला आहे जारंगे पाटील साहेबांच्या काही मागण्यांना मान्यता मिळालेली आहे परंतु अजूनही ते विधानभवनात त्यांच्यावर विधेयक पारित झालेलं नाही आहे त्यासाठी वेळ मागून निर्णय झालेला आहे आणि माझी जी मुख्य मागणी होती की ओबीसीतनं आरक्षण मिळायला नको त्याला ओबीसी आरक्षणाला अजून तसूवरही धक्का लागलेला नाही आहे आणि जेव्हा आरक्षणाच्या वाटेकरी होऊ बघतील मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये तेव्हा मान्य नामदार भुजबळ साहेबांचे दिलीप अंधाकरेंचे बाळासाहेब तडकांचे जे आदेश असतील त्या आदेशानुसार त्या पुढील विचारधारेनुसार सर्वांच्या आदेशाने मार्गदर्शनाने आम्ही पुढे जाणार आहोत आणि या उपोषणास त्यासाठी तुर्त स्थगिती देत आहोत आम्ही प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे